Republican Party of India Athawale गट पिंपरी चिंचवड शहर पक्षाचे रिपब्लिकन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष कुणाल वावळकर यांच्या जम्बो कार्यकारिणीतील 58 पदे वाटप करण्यात आले. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वातील रिपब्लिकन पक्ष मजबूत करण्यासाठी, साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
पिंपरी ही जागा रिपब्लिकन पक्षाची येणारी जागा आहे. मित्रपक्ष महायुतीमध्ये RPI हा सुद्धा मित्रपक्ष आहे आणि मित्रपक्षाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंतरी जागा देणारच ना महायुती. आणि कुठंतरी देणार असतील तर पडणारी जागा देण्यापेक्षा निवडून येणारी जागा दिलं तर ती फायद्याची आहे ना. पडणारी जागा तर कोणी घेणार नाही. आणि अजितदादांच्या ज्या काही 40-50 जागा आहेत तर त्या जागेमध्ये एक पिंपरी जर RPIला सोडलं तर काही फरक पडणार नाही. त्या बदल्यात त्यांना दुसरी कुठली चांगली जागा मिळू शकते किंवा RPIच्या वाट्याला जी जागा असेल महाराष्ट्रात कुठली तिथली जागा राष्ट्रवादीला देऊ शकतो आणि इथली जागा आम्ही घेऊ शकतो. इथं आम्हाला 50,000च्या आसपास मतं मिळालेली आहेत. इथलं चांगलं एवढं चांगलं सीट सोडून पडणारी घेण्यात काय पॉईंट नाही ना. पण आतापर्यंत आठवले साहेबांनी ज्यांच्या ज्यांच्यावर युती केलेल्या आहेत त्या सगळ्या पक्षांनी पडणाऱ्या जागा दिलेल्या आहेत. निवडून येणाऱ्या जागा कोणी दिली नाही. ती दिली फक्त मागच्या वेळेला भाजपने 2014ला, तेव्हा ती आम्हाला आठवले साहेबांनी मिळाली. पण जरी तिथे मेंबर राष्ट्रवादीचा असला किंवा अजितदादांची जरी जागा असली तरी ही एक जागा बदलून आम्हाला मिळाली पाहिजे, ही आमची विनंती आहे आणि आग्रह असणार आहे.
तुम्ही आता जी लोकसभा झाली, लोकसभेमध्ये श्रीरंग बारणे निवडून आले, त्यांना पिंपरी विधानसभेमध्ये जो मताधिक्य मिळालं त्या मताधिक्यामध्ये RPIने मोठ्या प्रमाणात काम केलेलं दिसतंय, इतर कुठल्या पक्षाने पिंपरीमध्ये काम केलं तर दिसून आलं नाही. जेणे की आपण RPIच्या माध्यमातून मोठा मेळावा देखील घेतला होता, त्या मेळाव्यात आठवले साहेब सुद्धा आले होते आणि बारणेंना त्याचा खूप मोठा फायदा झाला. या विधानसभेमध्ये बारणे आपल्या मागं उभं राहतील असं आपल्याला वाटतं?
100% बारणे साहेब उभे राहतील, कारण बारणे साहेबांचं काम आम्ही 3 दिवसापासून काम करतो, 15 वर्षापासून कार्यकर्त्यांचं काम करतो. महायुती म्हणून त्यांना तिकीट मिळालं, आम्ही 100% काम करतो, काही वाद न ठेवता. त्यांना आम्हाला तिकीट मिळालं तर त्यांनाही काम केलं पाहिजे, फक्त काम नाही केलं पाहिजे, निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, तर खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्षाला न्याय दिल्यासारखं होणार.
Republican Party of India Athawale हा पक्षाच्या आम्ही ही जागा पिंपरी विधानसभेची जागा आम्ही मागणार आहोत आणि ती आम्हाला भेटलीच पाहिजे, कारण की 2014च्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष, ज्या 48,000 मतदान आम्हाला ताईंच्या माध्यमातून पडलेलं आहे आणि तो पक्ष जर रिपब्लिकन पक्षाला या भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा जर पिंपरी सोडले नाही तर आम्ही तिन्ही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं, राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं काम करणार नाही आहोत आणि याच्यावरती आम्ही ठाम आहोत.
इथून मागे
4 महिन्यापासून ते झालं.
पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल किंवा पिंपरी असेल, या तिन्ही विधानसभेमध्ये उमेदवारांची चाचणी आपण केली आहे का?
हो, नक्कीच उमेदवारीची चाचपणी केलेली आहे आणि आमच्या पक्षामध्ये आणखी भरपूर कार्यकर्ते इच्छुक आहेत. आम्हाला अप्रोच होत आहेत, आम्हाला जागा मागतात, बाबा निवडणूक आम्हाला लढवायची आहे. आम्हाला भरपूर कार्यकर्ते फोनवरती कॉन्टॅक्ट करून आमच्या पक्षाकडे येण्याचा रेटा वाढला आहे.
सध्या मागील निवडणुका पाहता विधानसभेच्या पिंपरी विधानसभेचा चेहरा म्हणून चंद्रकांत सोनकांबळे यांचं नाव परिचित आहे. येत्या विधानसभेमध्ये तेच नाव राहणार आहे की नाव बदलण्याची कुठे चर्चा आहे? आणि जर पक्षाला जागा नाही दिली पिंपरी विधानसभेची तर तुम्ही कार्यक्रमामध्ये जाहीर केलं होतं की पिंपरी विधानसभा तुम्ही लढणार.
रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांतताई सोनकांबळे आहेत आणि ह्या सक्रिय 40-45 वर्षापासून पक्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत, रिपब्लिकन पक्ष हा घरोघरी पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून फर्स्ट प्रायोरिटी म्हणून आम्ही शहर कार्यकारिणीच्या वतीने ताईंचंच नाव आम्ही मी माझ्या लेटर हेडवरती साहेबांना आम्ही देणार आहोत. कारण की सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेतृत्व आपल्याला आपल्या समाजापासून लाभलेलं आहे आणि त्या नेतृत्वाला आम्ही पाठिंबा देण्याचं आम्ही काम करणार आहोत.
तरी वातावरण असं आहे की सगळे कार्यकारणी आम्हाला द्यायचीच होती आणि रिपब्लिकन पक्षाची जम्बो कार्यकारणी आमचं ठरलेलं आहे करायचं की या शहराला जबरदस्त तरुण कुणाल वावकर हा आदर बॉडीला अध्यक्ष मिळालेला आहे आणि प्रत्येक वार्डाची आम्हाला बांधणी करायची. का करायची तर प्रत्येक वार्ड, दुसरी विधानसभा असेल, चिंचवड असेल विधानसभा आणि पिंपरी असेल, आम्ही सगळ्या विधानसभेमध्ये सर्व आता नव्याने जे आहे पूर्ण परत एकदा आपले बोर्ड लागणार आहेत, परत नव्याने कार्यकर्ते काम करणार आहेत. आणि पिंपरी मतदारसंघातले तर आम्ही ती मागणारच आहे. आता मागणार म्हणजे 100% मागणार का तर आम्हाला मतं चांगली मिळालेले आहेत. शिलाई मिशीन चिन्ह होतं आमचं आणि म्हणून मला म्हणायचं 48,000 आम्हाला मतं मिळाली त्यावेळेस. आम्ही पैसे आमच्याकडे नसताना जनता आमच्या संगती आताही पिंपरी मतदारसंघातले सर्व जाती धर्मातले मतदार म्हणतात की रिपब्लिकन पक्षाचा आमदार झाला पाहिजे. आणि आमची इच्छा आहे की जी काय फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, आपले अजितदादा असतील, त्यांनी हे RPIला जागा सोडली पाहिजे. आता विधानसभेवर ते गोरखेला घेतलं, आम्हाला घेतलं का? आमचे मतं एवढं असताना त्यांना जर ती आम्हाला द्यायची होती आमच्याला पक्षाला, ती दिली नाही, मग आम्हाला ही जागा दिली पाहिजे ना का? त्यांनी विधानसभेवर आमचा विचार केला नाही.
पिंपरी विधानसभेचा तुमचा ठोस चेहरा कोणता आहे?
ठोस चेहरा आहे का?
आता बरेच जण आहेत, पण तोच चेहरा आहे. आता सांगायची गरज काय तुम्हाला? तोच चेहरा की तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. मी ऐका ऐका ऐका, मी बी मागतोय ना. शेवटी बघू मग काय करायचं ते. शेवटी काय करायचं मी बी ठरवणार ना. आणि चेहरा तर आहेच की आता ताई ठीक आहे, ताई चांगलं काम आहे, त्याला मतं मिळालेले आहेत. मी स्वतः ते प्रचार प्रमुख होतो आणि आता सगळे काय आमचे पहिले दुसरे तिकडे गेलेले ती बी आली आता इकडे. आता आम्ही एक करणार आहे की आठवले साहेब जो निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. आणि तुम्ही माझ्याकडे हसताय बोलताय, आठवले साहेबांनी सांगितले की मी काय कुठे जात नाही. आणि म्हणून फक्त बीजेपीनं जर आमची वाट लावायची तर आम्ही बीजेपीची वाट लावणार. मग काय होईल ती चालेल. आम्हाला पिंपरी मतदारसंघ त्यांनी दिलाच पाहिजे. आणि त्यांची जर हे असेल तर ऐन टायमाला आम्ही त्यांना हे करू, अजिबात ऐकणार नाही आम्ही. आम्हाला मतदारसंघ पाहिजे.